महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शिवशंभू स्पोर्ट्स कराटे अकॅडमीची स्थापना 2020ला संस्थापक आणि अध्यक्ष श्री शिवा बबलात आणि उपाध्यक्ष श्री सोमनाथ मोहितेद्वारा करण्यात आली. शिवशंभू स्पोर्ट्स कराटे अकॅडमीने आतापर्यंत एक इंटरनॅशनल, चार नॅशनल, सात राज्यस्तरीय, सहा जिल्हास्तरीय आणि पाच इतर टुर्नामेंट खेळले आहेत. श्री शिवा बबलात सरांकडून 2020 पासून फुरसुंगी भागातील मुलामुलींना कराटेचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. श्री शिवा बबलात सरांचे हे कार्य खूप सराहनीय असून कौतुकास्पद आहे. नुकताच तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे नुकताच 9th NSKL National Karate Championship 2024मध्ये श्री शिवा बबलात सरांची 22 खेळाडूंची टीम दिल्ली येथे सहभागी झाली होती. ह्या नॅशनल कराटे चॅम्पियनशिपमध्ये संपूर्ण भारत देशातून वेगळ्या वेगळ्या 16 ते 17 राज्यातील कराटे टीम सहभागी होऊन पहिल्यांदाच सहभाग घेऊन शिवशंभू स्पोर्ट्स कराटे अकादमी, फुरसुंगी, पुणे, महाराष्ट्राने 7 सुवर्ण पदक, 10 रजत पदक आणि 23 कांस्य पदक जिंकून चौथा क्रमांक पटकावला. प्रमुख अतिथी श्री नितीन गडकरी, सडक परिवहन आणि राजमार्ग मंत्री, सेन्साय श्री संजय इंगोले सर आणि सेन्साय श्री राहुल माटे सर उपस्थित होते. टीमला कोच आर्या बारोकर मॅडम, करण विश्वकर्मा सर, सचिन घोडके सर, कीर्ती भट मॅडम, नेहा घोडके मॅडम आणि वैष्णवी बबलात यांचे सहकार्य लाभले. शिवशंभू स्पोर्ट्स कराटे अकॅडमीचा उद्देश मुलामुलींना आत्मरक्षण करण्यासाठी तयार करणे असून इंटरनॅशनल आणि नॅशनल स्पर्धेमध्ये खेळून भारत देशाचे आणि महाराष्ट्र राज्याचे नाव देशात गाजवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आज शिवशंभू स्पोर्ट्स कराटे अकॅडमीमध्ये मेडल, सर्टिफिकेट आणि सन्मानचिन्ह वाटप समारोह आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस उपनिरीक्षक तहसीन बेग, पोलीस महिला उपनिरीक्षक कोमल जाधव, पोलीस हवालदार सतीश काळे, पोलीस हवालदार महेश उबाळे, शिवशंभू स्पोर्ट्सचे उपाध्यक्ष सोमनाथ मोहिते तसेच आदरणीय पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री शिवभक्त शिवा बबलात सरांचे अथक आणि अचूक प्रशिक्षण आणि सोमनाथ मोहिते सरांच्या मार्गदर्शनामुळे शिवशंभू स्पोर्ट्स कराटे अकॅडमीला 9th NSKL National Karate चॅम्पियनशिपमध्ये fourth स्थान मिळालं आहे, अशी माहिती शिवा बबलात सर यांनी दिली आहे.
मी शिवशंभू स्पोर्ट्स कराटे अकॅडमीचे प्रमुख कोच आणि तसेच आर्य मॅडम ह्या शिवशंभू स्पोर्ट्सचे कराटेचे कोच आहेत. आज आम्ही पुणे डिस्ट्रिक्टमधून दिल्ली येथे 9th NSK karate championship, national लेवलचे कराटे चॅम्पियनशिपमध्ये पार्टिसिपेट घेतला होता. त्यामध्ये शिवशंभू स्पोर्ट्स कराटे अकॅडमीचे 22 विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट करून मोठी कामगिरी बजावली आहे. त्या विद्यार्थ्यांनी आम्ही इथून 24 24/12/2024 मध्ये आम्ही इथून निघालो होतो. आमचे सहकारी सचिन गोडके सर तसेच भट मॅडम आणि गोडके मॅडम हा सर्व पालक वर्ग आणि आम्ही इथून गेल्यानंतर तारुकोडा स्टेडियममध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये 2 दिवस हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. त्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी 27 तारखेला काता हा इव्हेंट होता आणि 28 तारखेला कुमिता हा इव्हेंट होता. दोन्ही इव्हेंटमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी चांगला कामगिरी करत सुवर्ण पदक, कांस्य पदक आणि सिल्वर मेडल मिळवून मोठी कामगिरी बजावले. आपल्या हा देशातून 14 स्टेट त्या नॅशनल कराटे चॅम्पियनशिपमध्ये पार्टिसिपेट घेतला होता. त्याच्यामधून पुणे हा डिस्ट्रिक्ट सहभागी घेऊन टॉप 5 मधून चौथा क्रमांक पटकून शिवशंभू स्पोर्ट्सने आपल्या महाराष्ट्राचं नाव आणि पुणे डिस्ट्रिक्टचं नाव रोशन केल्याबद्दल सर्व स्टुडंटचा आभार. तसेच मी सचिन गोडके सरांना विनंती करतो की त्यांनी
सर्वांचे आभार. आपली टीम महाराष्ट्रमधनं दिल्ली इथे नॅशनल कराटे चॅम्पियनशिप खेळायला गेली होती. तिथे 15-16 स्टेटचे टीम आलेल्या होत्या. त्यामध्ये आपल्या मुलांनी खूप छान उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून चौथा रँक आपल्या टीमला भेटला आहे. त्यासाठी आपण सर्वांचे आभार.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.